शेतकऱ्याला आणि सामान्य जनतेला काय मदत करायची असेल तर मात्र श- त्या सरकारच्या तिजोरीत पैसाच राहत नाही. त्याला मदत करायची असल्यावर कोणाकडे पैसाच राहत नाही. अजित पवारांचं आजचं स्टेटमेंट आहे की सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. जे काही आता पुरांची वगैरे परिस्थिती आली त्या मदतीसाठी त्यांना विचारल्यानंतर त्यांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे. म्हणजे बघा, शेतकऱ्यावरती ज्यावेळेला पै दे- पै- मदत करायची वेळ येते त्यावेळेला यांचा खळखळाट होतो आणि ह्यांचे बेड एकवीस एकवीस लाखाचं बेड असते, ते टेंडर घेऊन त्याची न्यूज होती, एका मंत्र्याच्या बेडसाठी एकवीस लाखाचं टेंडर काढलं होतं. आमदार खासदारांचा पगार वाढला, त्याच्यासाठी काय आमदारानं मा- खासदारानं मोर्चा काढला होता, बिन सांगता पगार त्यांनी वाढवला, त्याला कोणी विरोध केला नाही त्यांच्यातल्यानी आणि वाढवून घेतला, कितीतरी पटीने वाढवून घेतला. गाड्या घोडी, गाड्या फिरायला यांना, बंगलं फिरायला यांना, मोबाईलची बिलं यांना फ्री, यांच्यासाठी पी ए फ्री, यांच्यासाठी गाड्या त्याला फ्री, यांच्यासाठी विमान प्रवास फ्री, आणि सगळ्या सुविधा तुम्हाला बिन मागता तुम्ही घेताय. आणि शेतकऱ्याला द्यायची वेळ येते त्यावेळेला मात्र तुमच्या तिजोरीत पैसा नाही आणि पैशाचं सोंग करता येत नाही. आणि मग कमी करा की तुमचा खर्च, कशाला ठेवला एवढा पगार वाढवलाय तुम्हाला, का बरं वाढवला असेल एवढा पगार? मी म्हणतो सगळं जर झालं का आता कमवले की सगळ्यांनी. पाच वर्षात एखादा नेता रस्त्यावर असलेला, पाच वर्षात एखादा नेता झाला, एखादा मंत्री झाला, पाच वर्षात त्याच्याकडे एवढी प्रॉपर्टी येते की ती बंगल्यातच राहते, खाली येतच नाही, काचाच वर करते, काचाच खाली करत नाही, एवढी प्रॉपर्टी येते कुठनं? त्या तुमचा विकास झाला, तुमच्या घरादाराचा झाला, तुमच्या नातेवाईकांचा झाला, गाड्या आल्या, तुमच्याकडे बंगला आलं, घोडा आलं, व्यवसाय व्यवस्थित झाला, तुमचं सगळं सेटल झाले. एकदा द्या की सोडून शेतकऱ्यांसाठी म्हणून, एकदा शेतकऱ्यांसाठी म्हणून करा की कमी स्वतःचा खर्च, एकदा कमी करा की सगळ्यांचा पगार आणि द्या की एकदा शेतकऱ्याशी करून बघा एकदा, बघा हा शेतकरी जर असं केलं ना, शेतकरी हा तुमच्या तुम्हाला डोक्यावर घेऊन मिरवल. पण तुम्हाला करायचं नाही, स्वतःची तुंबडी भरायची. आणि शेतकरी मात्र ज्या वेळेला मागल त्यावेळेला मात्र पगार ही नाही, सगळी सोंग करता येत नाहीत पण पैशाचं सोंग नाही करता येत, सगळी सोंग करता येत पण पैशाचं सोंग करता येत नाही, असं उत्तर देत. अजितदादा खरं तर दोन हजार वीसला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचंच वक्तव्य आहे, त्यांचा सोशल मीडियावर सध्या व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यांनी म्हटलंय की सगळं देता येतं, शेतकऱ्यांना मदत करता येते, सगळं करता येतं, फक्त नियत पाहिजे. आणि तेच आज मुख्यमंत्री आहेत, त्यांनी हे जे वाक्य वापरलं तेच मुख्यमंत्री आज देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्याकडून शिका, नियत पाहिजे. आणि तुमच्या तिघांची ही नियत चांगली आहे असं मला वाटते, कारण तिघांनीही एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र आलोय. वेगवेगळी विचारसरणीची नेता असूनही एकत्र का आले तर महाराष्ट्राच्या हितासाठी आले असं म्हणून मी सांगितले. आणि आता शेतकऱ्यांना, आता जे शेतकरी पुरामध्ये त्यांची अवस्था झाली आहे त्यांना उभारण्यासाठी आता त्यांना मदत करण्याची गरज आहे. त्यामुळे आता हित ओळखा आणि स्वतःचे आमदारांचे, खासदारांचे, सगळ्याच पक्षातले त्यांचं कमी करा, कारण कमवले आता रगड, आता कमी करून एकदा शेतकऱ्यांना देऊन टाका. बघा हा शेतकरी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना आता उभारी देण्याची खरंच हीच गरज आहे आणि तुम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र आलाय ही दाखवून देण्याची सुद्धा हीच गरज आहे. बघा जमतंय का?